संपूर्ण भागवत ग्रंथाचा सार भगवान श्रीकृष्णाने या एकनाथी भागवत ग्रंथाच्या शेवटच्या ओवीमध्ये सांगितलेले आहे. अध्याय नंबर 31, ओवी नंबर 563. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जनी जनार्दन एक जाणे तो सुटला निषेख, हेची नेनोनिया लोक गुंतले अनेक भवचक्री. अर्थ लक्षात घ्या, देव म्हणतायत की जनी जनार्दन एक म्हणजे संपूर्ण प्राणीमात्रांमध्ये एकच जनार्दन म्हणजेच परब्रह्म नांदत आहे. आणि जाणे तो सुटला निश्चेक, हे ज्याने समजलं, ज्याला हे ज्ञान झालं की प्रत्येक प्राणीमात्रामध्ये एकच परब्रह्म नांदत आहे, तो सुटला. म्हणजे काय सुटला? या भवचक्रातून सुटला, या शरीराच्या बंधनातून सुटला, या देहबुद्धीतून सुटला, या संसार सागरातून सुटला, असं देव सांगत. आणि हे ज्याला कळालं नाही, हेची नेनोनिया लोक, म्हणजे हे ज्याला कळालं नाही ते गुंतले अनेक भवचक्री. देव म्हणतं की अनेक लोक अज्ञानामुळं भवचक्रामध्ये गुंतले. भव म्हणजे दुःख, दुःखाच्या चक्रामध्ये बरं का लक्ष, जन्म मृत्यू जरा रोगे या चार दुःखांमध्ये गुंतून गेलेले आहेत. म्हणून अनेक लोक ह्या संसाराच्या दुःखामध्ये गुरफटलेले गेलेले आहेत, मायेच्या अधीन झालेले आहेत, ज्यांना शरीरच खरे वाटतात. खरे म्हणजे तर शरीरात वास करणारा तो परब्रह्म हेच संपूर्ण विश्वात भरलेलं आहे, शाश्वत सत्य ते आहे. हे न जाणता अनेक लोक दुःखाला भोगत आहेत. म्हणून आपल्या सर्वांनाही ही शिकवण आहे की आपली दृष्टी ही आत्मदृष्टी असावी. प्रत्येक प्राणीमात्रामध्ये परब्रह्माला पाहावं, जेणेकरून सहजच आपण हे भवसागर तरून जाऊ आणि मोक्षाला प्राप्त करू, भगवंताला प्राप्त करू, या दुःखाचा सागर संपून टाकू, चिरंतन सुखाला प्राप्त करू, शाश्वत सुखाची प्राप्ती आपल्याला होईल. हे या ठिकाणी या ओवीमध्ये आपल्याला कळतं. म्हणून प्रत्येकाने आत्मदृष्टीने जगाकडे पाहावं, शारीरिक दृष्टीने नाही, बौद्धिक दृष्टीने नाही, मानसिक दृष्टीने नाही, तर अतिउच्च दृष्टी म्हणजे आत्मदृष्टी, समन्यास, सर्वांमध्ये एकच परब्रह्म नांदत आहे ह्या दृष्टीने जगाकडे पहा, सर्व जग तुम्हाला आनंद देत राहील.